Welcome to Payal's amazing vlog. ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा क्रिस्पी मेदू वड़ा बनवायचा आहे का? तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका आणि हाईप करायला पण विसरू नका. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. घरातलं कुठलंही एखादं भांडं घ्यायचं, कप म्हणा, वाटी, पेला, असं कुठलंही एक भांडं घेतलं ना की आपलं प्रमाण चुकत नाही. माझ्याजवळ श्रीखंडचा डब्बा होता, मी एक डब्बा म्हणजे पाव किलो श्रीखंडचा डब्बा आहे हा, तेवढा भरून मी उडदाची डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घेतली आणि डाळ बुडेल एवढं पाणी त्यात टाकलेलं आहे आणि तिला मी अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेली आहे. ही डाळ आता आपण झाकण लावून अर्धा तास भिजत ठेवणार आहोत. डाळ अशी भिजवताना आहे ना, असं आपण हा डाळीमध्ये 4 बोटं टाकून बघायची. आपल्या डाळीपेक्षा 2 इंच पाणी जास्त पाहिजे, म्हणजे डाळ व्यवस्थित भिजली जाते. आता तिला झाकण लावून आपण ठेवून देऊया. हे बघा, आपली डाळ कशी मस्त अशी भिजून मस्त झालेली आहे. जास्त वेळ नाही भिजवायची, फक्त अर्धा तास जरी भिजली तरी पुष्कळ आहे. आता आपण आहे ना ह्या डाळीचं पाणी काढून घेऊया. अशी एक चाळण घेतलेली आहे, खाली वाडकं ठेवलेलं आहे. हे पाणी पूर्ण आपण निथळून घ्यायचं. असं निथळून घेतलं ना की संपूर्ण पाणी बघा खालच्या वाडग्यात होतं आणि हे निथळलेली डाळ आपली वर राहते. आता ही थोडी थोडी करून अजिबात पाणी न घालता मिक्सरच्या भांड्यातून आपण जाडी भरडी अशी वाटून घ्यायची. हे बघा, अशी रवाळ अशी डाळ वाटून घ्यायची, जास्त बारीक नाही करायची. गरज वाटलं ना आपल्याला पाणी टाकायचं तर आपण हे जे पाणी ठेवलेलं आहे ना, हे पाणी डाळ भिजवलेलं, यातनंच थोडंसं 1-2 चमचे पाणी टाकून डाळ बारीक करायची. अशाच प्रकारे आता सर्व डाळ मी वाटून घेते. हे बघा कसा मस्त असा ही संपूर्ण डाळ आपण अशी बघा कसं लोण्यासारखं झालेलं आहे ना. आता हे बॅटर आहे ना आपण चांगलं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. कमीत कमी 10 मिनटं तरी असं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं, जेणेकरून पीठ आपलं हलकं होतं. असं हलवून घ्यायचं.
असं आपण व्यवस्थित फेटून झालं ना की आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत. असं मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा फेटून घ्यायचं, कारण मिठाला कसं स्वतःचंच पाणी असतं ना, म्हणजे मीठ डाळीमध्ये मिक्स केल्यामुळं कसं त्याला पाणी सुटतं, त्यामुळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. सुरुवातीला आपण जेव्हा डाळ फेटायला घेतली तेव्हा क्रीम कलरची होती, आता बघा तुम्ही बघू शकता अगदी पांढऱ्या रंगावर आली आहे आणि पीठसुद्धा आपलं एकदम हलकं झालेलं आहे. आपल्याला पीठ हातावर घेतलं की आपल्याला कळतं पीठ कसं झालेलं आहे ते. हे बघा असं टाकलं ना. आणखीन एक मी तुम्हाला ट्रिक दाखवते. पिठाला असं असं आपण फेटून फेटून आहे ना असं मारायचं, जेणेकरून आपलं पीठ अगदी हलकं होतं.
मारायचं.
आता आहे ना संपूर्ण हे मी व्यवस्थित करून घेते. आणि एक वाडगं घेतलेलं आहे, त्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. असं आपण हे जे पीठ फेटून घेतलंय ना, हे पीठ हे बघा असं पाण्यावर तरंगलं पाहिजे, म्हणजे आपण फेटलेलं पीठ अगदी योग्य आहे. आपले मेंदू वडे करण्यासाठी पीठ अगदी बरोबर फेटून झालेलं आहे. आता आपण ह्याचे मेंदू वडे करायला घेऊया. अशा वाडग्यात पाणी घेतलेलं आहे, त्यात असा हात बुडवून हे बॅटरमध्ये असं आपण कोपऱ्याने घ्यायचं. आपल्याला जेवढा आकाराचा बनवायचा आहे ना तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आणि असं मध्यभागी होल करायचा आणि असा तेलात सोडायचा. सुरुवातीला हलवायचं नाही, तेल अगदी कडकडीत गरम पाहिजे,
म्हणजे आपले मेंदूवडे पण कुरकुरीत होतं.
कुरकुरीत असे होतील. कढईत जेवढे मावतील तेवढेच मेंदूवडे सोडायचे. हे बघा अशा प्रकारे एक साइड आहे ना असं थोडंसं हलवून घ्यायचं वड्यांना. सोनेरी रंगावर आपल्याला तळायचे आहेत. असं व्यवस्थित हलवून घेऊया. इथे मेंदू वडे तळले जात आहेत ना तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. चटणीला लागणारी सामग्री मी तुम्हाला दाखवते. डाळवं घेतलेले, हे बघा डाळवं आहे, थोडासा आल्याचा तुकडा आहे, 2-3 लसूण पाकळ्या आहेत, ओलं खोबरं आहे, थोडीशी चिंच आहे. जर तुम्हाला चिंच वापरायची नसेल तर 2 चमचे दही वापरली तरीसुद्धा चालेल. आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ. हे सर्व आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. आता
तुम्हाला इडली आवडते का मेदू वड़ा आवडतो?
हे बघा, अशी चटणी वाटून घेतलेली आहे. आता आहे ना ह्याच्यात मूठभर अशी कोथिंबीर टाकायची. सुरुवातीला यासाठी नाही टाकली कारण खोबरं नारळाचे काप होते ना, त्यासाठी. तुम्ही सुरुवातीला जरी टाकली तरी सुद्धा चालू शकते. आता कोथिंबीर टाकून ही अशी आपली चटणी वाटून झालेली आहे. आता ती वेगळ्या भांड्यात आपण अशी काढून घ्यायची आणि ह्याला एक तडका बनवायचा आहे. तो तडका दाखवते मी तुम्हाला. इथं आपले मेदू वडे सुद्धा मस्त सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. तुम्ही आवाज ऐकू शकता कसा, हे बघा. आता ह्या चटणीचा आपण एक तडका बनवून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यावर आपण मोहरी टाकून घ्यायची, थोडासा कढीपत्ता, चिमूटभर हिंग आणि ही फोडणी आपण चटणीवर टाकून घ्यायची. तुम्ही बघू शकता चटणी बघा किती छान झालेली आहे. हे बघा, मस्त अशी. तुम्ही चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता आणि चटणी सांबार बरोबर सुद्धा खाऊ शकता, पण मी मेदू वडे चटणी बरोबरच खाणार आहे. आता बाकीचे बॅच पण आहे ना आपण अशाच प्रकारे हे बघा असं गोल करून घ्यायचं हातावर आणि तेलात सोडत जायचं. सुरुवातीला तेलाचा ताव कमी असतो, पण एक बॅच तळून झाल्यावर तेल व्यवस्थित असं आपलं तापलेलं असतं ना, मग मेदू वडे पटापट होतात. अशाच प्रकारे मी सर्व मेदू वडे करून घेते.
अशाच प्रकारे मम्मीनी सगळे मेदू वडे करून झालेले आहेत. आणि आज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye.